लातूर येथे 7 वर्षाच्या मुलीवर बलात्कार प्रकरणी लातूर शहरासह औसा कडकडीत बंद. लातूर औसा वलांडे येथे 7 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या अल्ताफ कुरेशी नामक जिहाद्याला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत लातूर औसा येथे कडकडीत बंद पाळण्यात आला व बंदमध्ये सामाजिक कार्यकर्ते व व्यावसायिक, व्यापारी, पत्रकार, अनेक नागरिकांनी सहभागी होऊन भगवे झेंडे, काळ्या टोप्या घालून निषेध व्यक्त केला. मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली असून लातूर जिल्हा परिसरात नागरिकांनी हळहळ व्यक्त करीत निषेध करण्यासाठी नागरिकांनी एकत्र येऊन लातूर शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला व तसेच अल्ताफ कुरेशी या नराधमाला प्रशासनाने सांभाळत न बसता तात्काळ फाशीची शिक्षेची मागणी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी लातूर प्रतिनिधी बाळकृष्ण कदम, लातूर.